इंडसइंड बँक. बँकेकडे पुरेसा भांडवली साठा असल्याचे आणि बँक आर्थिकदृष्ट्या सक्षम असल्याचे आरबीआयने म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने म्हटले. आरबीआयनुसार इंडसइंड बँकेचा कॅपिटल ॲडिक्वेसी रेशिओ सोळा पॉईंट सेहेचाळीस टक्के तर प्रोव्हिजन कव्हरेज रेशिओ सत्तर पॉईंट वीस टक्के इतका आहे, जो एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसला संपलेल्या तिमाहीसाठी नोंदवला गेलाय. तसेच नऊ मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत बँकेने एकशे तेरा टक्के लिक्विडिटी कव्हरेज रेशिओ राखलाय, जे रेग्युलेटरी रिक्वायरमेंटच्या शंभर टक्के पेक्षा जास्त आहे. गुरुवारी इंडसइंड बँकेचा शेअर एक पॉईंट शहात्तर टक्क्यांच्या घसरणीसह सहाशे बहात्तर पॉईंट पासष्ट रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. इन्फोसिस. इन्फोसिसची उपकंपनी इन्फोसिस मॅक कॅमिश सिस्टीम्स एल एल सीने नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये नोंदवलेल्या सायबर घटनेशी संबंधित सहा खटल्यांचे अमेरिकेमध्ये तडजोडीने निराकरण करण्याचा करार केलाय. प्रस्तावित अटीनुसार इन्फोसिस मॅक कॅमिश सतरा पॉईंट पाच मिलियन डॉलर तडजोड निधी भरून सर्व दावे निकालात काढणार आहे. गुरुवारी इन्फोसिसचा शेअर शून्य पॉईंट चौऱ्याहत्तर टक्क्यांच्या घसरणीसह एक हजार पाचशे एकोणऐंशी रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. विप्रो कंपनीने ए I, cloud आणि डिजिटल परिवर्तनावर लक्ष केंद्रित करण्यासाठी आपल्या ग्लोबल बिझनेस लाईन्सचे पुनर्रचना करण्याची घोषणा केली आहे. ही पुनर्रचना चार व्यवसाय क्षेत्रांमध्ये केली जाणार आहे. हे बदल एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहेत. गुरुवारी कंपनीचा शेअर एक पॉईंट बासष्ट टक्क्यांच्या घसरणीसह दोनशे चौसष्ट पॉईंट वीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. टी सी एस सुदीप कुन्नुमल यांची चौदा मार्च दोन हजार पंचवीस पासून चीफ ह्युमन रिसोर्स ऑफिसर म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. ते सध्याचे सी एच आर ओ मिलिंद लक्कड यांच्या सेवानिवृत्तीनंतर पदभार स्वीकारतील. कुन्नुमल सध्या बँकिंग, वित्तीय सेवा आणि विमा विभागासाठी एच आर कार्याचे नेतृत्व करत आहेत आणि दोन हजार पासून ते टी सी एस सोबत जोडलेले आहेत. गुरुवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट शून्य एक्क्याऐंशी टक्क्यांच्या वाढीसह तीन हजार पाचशे नऊ पॉईंट शून्य पाच रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. झायडस लाईफ सायन्सेस. औषध निर्माती कंपनी झायडस लाईफ सायन्सेसच्या गुजरातच्या अंकलेश्वर येथील एपीआय युनिट एक वर युएसएफडीए कडून तपासणी करण्यात आली होती. दहा मार्च ते चौदा मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान झालेल्या या तपासणीमध्ये युएसएफडीएने कंपनीवर कुठल्याही आक्षेपांची नोंद केलेली नाही. गुरुवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट त्र्याण्णव टक्क्यांच्या घसरणीसह आठशे ऐंशी रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. शिल्पा मेडिकेअर. फार्मास्युटिकल कंपनी शिल्पा मेडिकेअरच्या पूर्ण मालकीची उपकंपनी शिल्पा फार्मा लाईफ सायन्सेस लिमिटेडच्या रायचूर येथील युनिट दोन सुविधेवर युएसएफडीएने निरीक्षण यशस्वीरित्या पूर्ण केले असून युएसएफडीएला त्यामध्ये कोणतीही त्रुटी आढळली नाही. दहा मार्च ते चौदा मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान ही तपासणी झाली होती.
गुरुवारी कंपनीचा शेअर दोन पॉईंट तेहतीस टक्क्यांच्या घसरणीसह सहाशे तीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. J B chemicals and pharmaceutical limited दहा मार्च ते तेरा मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान झालेल्या यू एस एफ डी एच्या तपासणीत कोणतेही आक्षेप यू एस एफ डी एला आढळले नाही, अशी माहिती कंपनीने दिली आहे. गुरुवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट सत्तर टक्क्यांच्या वाढीसह एक हजार पाचशे चौदा पॉईंट नव्वद रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. Brigade enterprises. Real estate company brigade एंटरप्राइजेसने बेंगळुरूच्या येलहंका येथे ब्रिगेड एटर्निया हा निवासी प्रकल्प लॉन्च केलाय. चौदा पॉईंट पासष्ट एकरांमध्ये पसरलेल्या या प्रकल्पात एक हजार एकशे चोवीस निवासी युनिट्स असतील, ज्यांची एकूण बांधकाम क्षेत्र सुमारे दोन दशलक्ष चौरस फूट इतके आहे. हा प्रकल्प दोन बेसमेंट, ग्राउंड, तेरा ते चौदा मजली, बारा टॉवर्समध्ये विभागलेला आहे. ब्रिगेड एटर्निया प्रकल्पाची दोन हजार सातशे कोटींपेक्षा अधिक महसूल क्षमता असल्याचा अंदाज असून एकतीस मार्च दोन हजार तीस पर्यंत हा प्रकल्प पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. गुरुवारी कंपनीचा शेअर दोन पॉईंट एकाहत्तर टक्क्यांच्या घसरणीसह नऊशे पन्नास रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. पॉवर ग्रीड कॉर्पोरेशन सार्वजनिक क्षेत्रातील या कंपनीने दोन ट्रान्समिशन प्रकल्पांसाठी तीनशे एक्केचाळीस पॉईंट सत्तावन्न कोटींच्या गुंतवणुकीला मंजुरी दिली आहे. हे दोन्ही प्रकल्प चौदा जुलै दोन हजार सव्वीस पर्यंत कार्यान्वित होण्याची अपेक्षा आहे. गुरुवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट छत्तीस टक्क्यांच्या वाढीसह दोनशे अडुसष्ट पॉईंट शून्य पाच रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. सेगॉल इंडिया इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी सेगॉल इंडियाने माहिती दिली आहे की कंपनीला एन एच ए आय कडून six lane greenfield southern Ludhiana बायपासच्या विकासासाठी लेटर ऑफ अवॉर्ड म्हणजेच एल ओ ए प्राप्त झालाय. हा प्रकल्प हायब्रिड ॲन्युइटी मोड अंतर्गत मंजूर करण्यात आला असून तो पंजाबमधील लुधियाना अजमेर इकॉनॉमिक कॉरिडॉरचा एक भाग आहे. गुरुवारी सेगॉल इंडियाचा शेअर एक पॉईंट शून्य चार टक्क्यांच्या घसरणीसह दोनशे बेचाळीस पॉईंट पंच्याऐंशी रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. तेजस नेटवर्क्स टेलिकॉम उपकरण निर्माती कंपनी तेजस नेटवर्क्सला वित्तीय वर्ष दोन हजार तेवीस चोवीस साठी दूरसंचार आणि नेटवर्किंग उत्पादनांसाठीच्या पी एल आय योजनेअंतर्गत दूरसंचार विभाग संचार मंत्रालयाकडून एकशे तेवीस पॉईंट पंचेचाळीस कोटींचे प्रोत्साहन अनुदान म्हणजेच इन्सेंटिव्ह प्राप्त झाले आहे. गुरुवारी कंपनीचा शेअर दोन पॉईंट अडुसष्ट टक्क्यांच्या घसरणीसह सहाशे अठ्ठावन्न रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. G R infra projects company Agra Gwalior greenfield road प्रकल्पासाठी विजेता बोलीदार म्हणून निवडली गेली आहे. हा प्रकल्प रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाच्या अंतर्गत म्हणजेच एन एच ए आय द्वारे टेंडर केला गेला होता. डिझाईन, बिल्ड, फायनान्स, ऑपरेट आणि ट्रान्सफर मॉडेल अंतर्गत टोल मोडवर मंजूर झालेल्या या प्रकल्पाचे मूल्य चार हजार दोनशे बासष्ट पॉईंट अठ्ठ्याहत्तर कोटी इतके आहे. गुरुवारी जी आर इन्फ्रा प्रोजेक्टचा शेअर तीन पॉईंट शून्य आठ टक्क्यांच्या घसरणीसह नऊशे साठ रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. येस बँक बँकेने जी एस टी पेमेंट सुविधा सुरू करून आपल्या डिजिटल बँकिंग सेवांचा विस्तार केला आहे.
सरकारने अधिकृत केलेल्या या उपक्रमामुळे व्यवसाय आणि व्यक्ती येस बँकेच्या नेट बँकिंग प्लॅटफॉर्म आणि ब्रँच नेटवर्कद्वारे सहजपणे जीएसटी पेमेंट करू शकतील. गुरुवारी येस बँकेचा शेअर शून्य पॉईंट एकतीस टक्क्यांच्या वाढीसह सोळा पॉईंट वीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. एन एम डी सी कंपनीने जाहीर केले की वित्तीय वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस साठी अंतरिम लाभांशावर विचार करण्यासाठी कंपनीच्या संचालक मंडळाची बैठक सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. गुरुवारी कंपनीचा शेअर एक पॉईंट त्रेपन्न टक्क्यांच्या घसरणीसह त्रेसष्ट पॉईंट ऐंशी रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. इंडियन बँक बँकेच्या निधी उभारण्याच्या योजनेवर विचार करण्यासाठी बँकेच्या संचालक मंडळाची बैठक गुरुवारी वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. गुरुवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट अठ्ठावन्न टक्क्यांच्या घसरणीसह चारशे एक्क्याण्णव रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. जागतिक स्तरावर व्यापार तणाव वाढत असताना विदेशी गुंतवणूकदार भारतीय शेअर बाजारातून सतत पैसा काढत आहेत. मार्च दोन हजार पंचवीसच्या पहिल्या पंधरा दिवसांत तीस हजार कोटी रुपयांहून अधिक विक्री झाली आहे. तर यापूर्वी फेब्रुवारीमध्ये चौतीस हजार पाचशे चौऱ्याहत्तर कोटी रुपये आणि जानेवारीमध्ये अठ्ठ्याहत्तर हजार सत्तावीस कोटी रुपयांची विक्री नोंदवली गेली आहे. डिपॉझिटरीच्या आकडेवारीनुसार दोन हजार पंचवीस मध्ये आतापर्यंत परदेशी पोर्टफोलिओ गुंतवणूकदारांनी म्हणजेच एफ पी आय यांनी एकूण एक पॉईंट बेचाळीस लाख कोटी रुपये म्हणजे सुमारे सोळा पॉईंट पाच अब्ज डॉलर्स काढले आहेत. ह्या आकडेवारीनुसार परदेशी पोर्टफोलिओ गुंतवणूकदारांनी ह्या महिन्यामध्ये म्हणजे तेरा मार्चपर्यंत भारतीय शेअर बाजारातून तीस पॉईंट पंधरा कोटी रुपयांचे शेअर्स विकले आहेत. उच्च अमेरिकन बॉन्ड यील्ड हे देखील ह्या विक्रीमागे महत्वाचे कारण आहे, ज्यामुळे परदेशी पोर्टफोलिओ गुंतवणूकदार बाजारामधून बाहेर पडतायत. त्याशिवाय डॉलरसाठी वाढती मजबूती देखील हे एक कारण आहे, ज्यामुळे ह्या गुंतवणूकदारांसाठी अमेरिकन मालमत्ता म्हणजे अमेरिकन असेट एक अधिक आकर्षक बनत चालले. तर दुसरीकडे डॉलरसमोर रुपयाच्या कमजोरीमुळे भारतीय बाजारातील परतावा म्हणजे रिटर्न घटत आहे. हे देखील परदेशी पोर्टफोलिओ गुंतवणूकदारांच्या विक्रीचे कारण आहे. जिओजित फायनान्शियल सर्व्हिसेसचे व्ही के विजयकुमार यांनी माहिती दिली की परदेशी पोर्टफोलिओ गुंतवणूकदारांचा मोठा भाग चीनच्या शेअर बाजाराकडे वळलाय, जो दोन हजार पंचवीस मध्ये इतर बाजारांपेक्षा चांगली कामगिरी करत आहे. त्यांनी असेही नमूद केले आहे की डॉलर इंडेक्समधील अलीकडील घसरणीमुळे अमेरिकेच्या दिशेने फंडचा फ्लो मर्यादित राहू शकतो. तथापि अमेरिका आणि इतर देशांमधील व्यापार युद्धामुळे निर्माण झालेल्या अनिश्चिततेमुळे गुंतवणूकदार अधिक सुरक्षित असेट क्लासेसमध्ये जसे की सोने आणि डॉलर यासारख्या मालमत्तांमध्ये गुंतवणूक करू शकतात. यासोबतच विदेशी गुंतवणूकदारांनी डेट मार्केटमध्ये सात हजार तीनशे पंचावन्न कोटी रुपयांची गुंतवणूक केली आहे आणि डेट व्हॉलंटरी रिटेन्शन रूटमधून तीनशे पंचवीस कोटी रुपये काढले आहेत. एकूणच परदेशी पोर्टफोलिओ गुंतवणूकदार सध्या भारतीय बाजारात सावधगिरीची भूमिका घेत असल्याचे दिसून येते. दोन हजार चोवीस मध्ये त्यांनी भारतीय शेअर बाजारामध्ये केवळ चारशे सत्तावीस कोटी रुपयांची गुंतवणूक केली आहे की जी दोन हजार तेवीस मधील एक पॉईंट एकाहत्तर लाख कोटी रुपयांच्या तुलनेत फारच कमी आहे.